नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. धुळे संभापा कॉलनी चितोड रोड येथील संस्कार प्ले अँड नर्सरी ग्रुपच्या संस्था संचालिका माननीय सोनियाजी अग्रवाल यांनी आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने स्कूलच्या परिसरातील सर्व महिला वर्गांसाठी तसेच महिला पालकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या करमणूक खेळ स्पर्धा आणि उखाणे स्पर्धांचे आयोजन केले होते. महिलांचा मिळालेला प्रतिसाद आणि उत्साह हा खरोखरच कौतुकास्पद होता. तरुण मुलींपासून प्रौढ आणि वयस्कर अशा सर्व प्रकारच्या महिलांना सोनियाजींनी यावेळी अशा प्रकारचे उत्तम आयोजन करून खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन साजरा करून दाखवला. होतकरू, कष्टाळू आणि प्रामाणिकतेने त्या आपली संस्था प्रा पार पाडत असतात. विविध प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम त्या आयोजित करत असतात. त्यांचा स्टाफ आणि विद्यार्थी वर्ग यात त्यांना मोलाचे सहकार्य करतो. पालकांचा प्रचंड विश्वास आणि सोनियाजींची इच्छाशक्ती यामुळे संस्कार प्ले अँड नर्सरी ग्रुपची अजूनच एक मोठी संस्था उभी राहील असे दिसून येते.
बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना घरातून महिला दिनाच्या शुभेच्छा मिळालेल्या नाही. ऐंशी टक्के असतील, ऐंशी टक्क्यात मी आहे, मी भाग्यवान आहे त्या बाबतीत. म्हणून सांगते, का नाही मिळाल्या त्यांच्यासाठी सांगते. आपल्या अस्तित्वाला धक्का केव्हा बसतो? आपल्या स्वाभिमानाला ठेच पोचते. आणि स्वाभिमानाला ठेच केव्हा पोचते? जेव्हा आपल्याच घरातून आपली तुलना केली जाते. म्हणून सांगते, आपला स्वाभिमान आपण जपायचा. कसा? एकदम सोपे, समोरच्याला बदलायचं नाही. उत्तम उदाहरण मॅडम इकडे या. आपण बदलायचं, बरोबर. ज्या दिवशी आपल्या घरातल्या स्त्रीची दुसऱ्यांशी तुलना करणं बंद होईल त्या दिवशी तो खरा जागतिक महिला सन्मान दिन असेल. सर्वांना माझ्याकडून महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझा नवरा कमवतो आहे आहे एक शे सेफ इन्कम येणार आहे किंवा बाई काहीतरी आपल्याकडे सेव्हिंग आहे, तर आपण मी का बरं इतकी फ्रेश राहते की मी जेव्हा मी फ्रेश राहील, माझे मुलं फ्रेश राहतील, माझे जे मुलांचे पॅरेंट्स आहे ते फ्रेश.
नाव कामिनी राहुल पाटील. अ, सगळ्यांना माझ्याकडून पहिल्यांदा हॅपी वुमन्स डे.
सगळ्यात पहिले मुलीला हा शिक्षणाचा पाया तिला भक्कम करून द्या, तर ती तिच्या पायावर उभं राहून पुढचं भविष्य घडवू शकते. आज ती तिच्या पायावर उभी जर नाही राहिली तर ती कुठेतरी कमकुवत येते आणि तिला माणसाच्या आधारेच तिला जीवन जगावं जगावं लागतं. म्हणून पहिले तिला शिक्षणाच्या बाबतीत मजबूत करा. परत एकदा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शक्ती, नारी शक्ती, आज की नारी, आज की नारी. Happy Women's Day.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने जिल्हा शासकीय रुग्णालयात शिवसेना महिला आघाडीच्या वतीने शिवसेना महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सौ सरिताताई कोल्हे माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत स्त्रीजन्माचे स्वागत करण्यात आले. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने प्रत्येक नव्याने जन्माला आलेल्या मुलीच्या पाल्यांना लहान मुलींच्या संगोपनासाठी काळजी घेण्यासाठी लागणाऱ्या बेबी किटचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना कुठल्याही प्रकारची मदत लागल्यास शिवसेना धुळे जिल्हा तसेच तुमचा लाडका भाऊ म्हणून सतीश तात्या महाले तुमच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभे राहतील, असा शब्द यावेळी जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या वतीने देण्यात. या कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सरिताताई कोल्हे माळी, शिवसेना महिला आघाडीच्या महानगर प्रमुख सौ रेखाताई साळुंके, उपमहानगर प्रमुख सौ सोनालीताई सोनवणे, सुरेखाताई महाजन, चित्राताई, रचनाताई, योगिताताई, सोनालीताई, सौ छायाताई पाटील, संगीताताई पाटील, मनीषाताई हिंगोणे, सौ सीमाताई खरनार तसेच स्वातीताई, कविताताई, सरलाताई पाटील, पूजाताई कोठावदे, सुननाताई धुमाळ, रत्नाताई पाटील, नूतनताई पाटील, सौ रत्नाताई गिरासे, युवा सेनेच्या महानगर प्रमुख प्रज्ञा भदाने, पूजा हिंगोणे, मयुरी खलाने, प्रियंका जाधव, संध्या जाधव, साक्षी कोठावदे, कोमल कोठावदे, अश्विनी जाधव, निकिता दाभाडे, प्रतीक्षा दाभाडे, ईश्वरी कोतकर आदी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
इथे आलेली आहे की आज आमच्या इथल्या महानगर अध्यक्ष रेखाताई साळुंके, सोनालीताई, मोरेताई आणि सतीश तात्या महाले यांच्या सहकार्याने युवा सेनेचे आमचे पदाधिकारी यांनी आज ज्या मातांनी बाळाला जन्म दिला आहे आणि ज्या मुलींचा जन्म झाला आहे त्यांना एक सुंदरसं किट गिफ्ट केलेलं आहे, त्यांचा सन्मान केला आहे, मातेचा सन्मान केला आहे, लेकरांचा सन्मान केला आहे आणि ही शिवसेनेसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही आम्हाला संस्कार आहेत बाळासाहेब ठाकरेंचे, दिघे साहेबांचे, की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही प्रथा पाडत आज आमच्या रणरागिणींनी, त्या स्वतः देखील माता आहेत आणि मातृत्वाचं कर्तव्य पार पाडले. त्यात आज आम्हाला सगळ्या शिवसेनेला आमची एक हक्काची आई भेटलेली आहे, ज्या इथे अविरत निस्वार्थपणे सेवा देत राहत आहे मातांसाठी. तर आज महिला दिन आमचा सार्थकी ठरला आणि आज महिला दिनाला आमचे सगळे बंधू आमच्या पाठीशी उभे राहिले, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.